मित्रांनो, कोथिंबीर आहे, तर याच्यातली थोडी कोथिंबीर न्यायची आहे मला. तर हा बुचका चांगला वाटला, मी आता हा उपटणार आहे. बास झाली, थोडीच नेऊया. आता चटणी खाणार आहे मी याची. चटणी वाटून देत आहे मला जेवण करण्यासाठी. लाल मिरचीची चटणी आणि कोथिंबीर. आता कोथिंबीर टाकली, लसूण आणि कोथिंबीर एकत्र. बघा, आता चटणीचं पण कलर बदलत चाललाय, लाल होती, हिरवी आणि लाल कॉम्बिनेशन कलर होतोय. खायला एकदम मस्त लागते बघा. मित्रांनो, या जेवायला बघा, कांदा, चटणी, पाणी घेतलंय प्यायला आणि टोपलं. जेवण करतो मी आता. जेवण करतोय. असं कांदा फोडायचा. कांदा घेतलाय, चटणी आहे आणि चपाती खायची आहे.